नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय 24वं, भेष कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 4 ते 6 आणि आपला भाग चाललाय 174वा. प्रथम आपण दोहा ऐकूयात.
माला पहरे मन मुशी बहुतै फिरै अचेत. गांगी रोलै बहे गया हरि सो नाही है. माला पहरे मनमुखी बहुतै फिरै अचेत. गांगी रोलै बहे गया हरि सो नाही है.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. अचेत, अचेत म्हणजे अज्ञान, गांगी म्हणजे गंगा, रोलई म्हणजे धारा किंवा प्रवाह. दोह्याचा अर्थ ऐकूयात. या जगात मनमुखी माला धारण करून अज्ञानी अवस्थेत फिरणारे पुष्कळ आहेत. ज्यांनी भगवंतांवर प्रेम केलेलं नाही ते गंगेच्या प्रवाहात स्नान करण्यासाठी आले आणि जणू वाहूनच गेले. माल जपणं हे एक पवित्र कार्य आहे. नाम साधना ही सर्व साधनात श्रेष्ठ मानली जाते. कारण नाम केव्हाही आणि कुठेही जपता येतं, पण नाम साधनेत भगवंतावर प्रेम असणं फार आवश्यक आहे आणि तरच ती साधना सफळ होते आणि अंतिम प्राप्तव्य जी परमात्म्याशी एकरूपता ती प्राप्त होते. परंतु जो केवळ नामसाधनेचा देखावा करतो, हातात माळ घेऊन फिरत राहतो, पण तो भगवंतांवर प्रेम करत नसेल तर ते नामोच्चारण मनापासून केलं असं काही होत नाही. त्यामुळे भगवत प्राप्ती कशी होईल? उलट मी नामधारक असल्याचा अभिमान मात्र त्याला उत्पन्न होतो. मग त्याचं हे करणं कसं व्यर्थ ठरतं ते स्पष्ट करण्यासाठी कबीरांनी गंगा स्नानाचं उदाहरण इथे दिलेलं आहे. एखादा मनुष्य आपलं पाप ताप निवारण करण्यासाठी गंगा स्नान करण्यासाठी गंगेवर येतो, पण गंगा स्नान करत असताना धारेला लागतो आणि बुडून मरतो. अशा मनुष्याचं गंगा स्नान कितपत सफल झालं असं म्हणता येईल? त्यात त्याचा मृत्यूच झाला ना हो, मग तो नष्ट स्वतःच झालाय. तसंच हातात नुसती माला घेऊन नामजप करणं म्हणजे केवळ बाह्य देखावा आहे. त्याच्या या देखाव्यामुळे त्याला भगवत प्राप्ती काही होत नाही आणि तो तसाच अज्ञानावस्थेत मृत्यू पावतो. आता आपण या दोह्यावरचीच मराठी साखी ऐकूयात.
माला फिरवी मनमुखी नच जाई अज्ञान. गंगेमध्ये वाहून गेला करिता गंगा स्नान.
माला फिरवी मनमुखी नच जाई अज्ञान. गंगेमध्ये वाहून गेला करिता गंगा स्नान.
पुढचा दोहा पाचवा ऐकूयात.
कबीर माला काठकी कही समुझवै तोही. मन न फिरावे आपणा कहा फिरावे मोही. कबीर माला काठकी कही समुझवै तोही. मन न फिरावे आपणा कहा फिरावे मोही.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. काठ की म्हणजे लाकडाची. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की माळ तर लाकडाची आहे आणि ती तुला समजवत आहे की मला फिरवण्याच्या ऐवजी तू आपलं मन का नाही बदलत. मनात जर भगवंतांचं प्रेमच नसेल तर मण्यापुढे मणी ओढत राहून माळ फिरवून काय उपयोग आहे? त्या नामाचे संस्कार त्या लाकडाच्या मण्यांवर होतील. मग कबीर सांगतात की ती माळा तुला समजवत आहे की मला नुसतं फिरवू नकोस, तर तू तुझ्या मनाला फिरव. मन संसारात आसक्त होऊन राहिलं असताना नुसती हातांनी माला फिरवून काहीही उपयोग होणार नाही. त्या नामाचे संस्कार मनावर होणार नाहीत. त्यासाठी मन जे विषयाभिमुख आहे ते विषय परांगमुख होऊन जेव्हा भगवंताप्रत लागेल तेव्हाच तो नामजप सफल होईल, नाहीतर तो नुसता देखावाच ठरेल. आता आपण मराठी साखी ऐकूयात.
माला ही तर लाकडाची ती समजावी तुझसे. मला नको तू फिरवू बापा फिरवी आपुल्या मनासे. माला ही तर लाकडाची ती समजावी तुझसे. मला नको तू फिरवू बापा फिरवी आपुल्या मनासे.
पुढचा सहावा दोहा ऐकूयात.
कबीर माला मन की और संसारी भेष, माला पहर्या हरी मिले तौ अरहट कै गली दे. कबीर माला मन की और संसारी भेष, माला पहर्या हरी मिले तौ अरहट कै गली दे.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. भेष, भेष म्हणजे देखावा, अरहट म्हणजे रहाट गाडगे, देश म्हणजे पहा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की माळ तर मनाची आहे, बाकी मनमुखीच आहे. चंदनाची, तुळशीची या माळा म्हणजे ह्या जगातला देखावा आहे. अशी माळ जपून जर भगवंतांची प्राप्ती होत असेल तर रहाटाकडे बघ ना, तो तर सारखा माळ फिरवतच असतो. अंतर्मन सुधारलं तरच परमात्म्याची प्राप्ती होते. माळा जपण्याचा देखावा करून काहीही उपयोग नाही. हाताने माळा जपत आहे आणि मन मन नाना विषयांकडे धावत आहे, तर अशा नामजपाने ईश्वर प्राप्ती काही होत नाही. कबीर त्यासाठी रहाटाचं उदाहरण देतात. विहिरीतून पाणी काढण्यासाठी रहाटाला मडक्यांची माळ बांधलेली असते. कबीर सांगतात की ती तर तो सतत माळ ओढतच असतो ना, मग त्याच्यासारखंच याचंही माळ फिरवणंच आहे. खरी माळ आहे ती मनाची आहे. मन विषयापासून काढून घेऊन ते भगवंताप्रत लावून मग हरिनाम जप केला पाहिजे, तरच ईश्वर प्राप्ती साध्य आहे. आता आपण या दोह्यावरचीच मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा आपला भाग आपण इथे संपवूयात.
माळ मनाची खरी माला, बाकी तो देखावा. माळ फिरवूनी हरी प्राप्ती का, त्यानी रहाट पहावा. माळ मनाची खरी माला, बाकी तो देखावा. माळ फिरवूनी हरी प्राप्ती का, त्यानी रहाट पहावा.